नमस्कार मित्रांनो, मी Maharashtra चा chota pudhari Ghanshyam Drode. आणि मध्यंतरी काय झालं मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं आपल्या लोकांना ऐकायची सवय राहिलेली नाही. म्हणजे काय होतंय, बॅनर बघूनच टीका करायची, बोलायचं. व्हिडिओ काय आहे, व्हिडिओचा संदर्भ काय असतो हे आपल्या लोकांना त्याच्याशी घेणं देणं नसतं. आता मी महत्वाच्या मुद्द्यावरती येतो. मित्रांनो, मध्यंतरी बच्चू भाऊ कडु यांचं आंदोलन चालू होतं आणि उपोषण करत असताना मी बोललो होतो, मी वक्तव्य केलते. पण एक ध्यानात ठेवा, मी काय वक्तव्य केलते, बच्चू भाऊंना, बच्चू भाऊंच्या मुलांना मी सलाम केलता. शेतकरी नेते म्हणून ते उभा राहत आहेत, त्याच्यावर मी वक्तव्य केलं होतं की सरकारने कर्जमाफी केलीच पाहिजे, बच्चू भाऊंची आज गरज आहे. पण काही बुरट्या कार्यकर्त्यांनी त्याच्या विरुद्ध कमेंट चालू केले की तू शेतकरी पुत्र नाहीस, तू बच्चू भाऊंना बोललास का? आता अपंग व्यक्तींसाठी जे बच्चू भाऊंनी केलंय ते लाख मोलाचं सहकार्य आहे. बच्चू भाऊंना मी बी मानतो आणि मी सगळ्यांना एक सांगतोय की बच्चू भाऊंचं काम तर खूप मोठं आहे. पण काय होतंय, हे जी विकृती प्रवृत्तीची लोक आहेत ना, बॅनर पाहतात त्याच्यावरती बोलायला जात आहेत. अरे आधी तुम्ही बघत जा समस्या काय आहेत काय नाही, घनश्याम नेमकं कुणाबद्दल काय बोललाय. ऐकायचं नाही काय नाही, उचलली जीभ लावली टाळ्याला, बोलायचं, फालतू कमेंट करायच्या का, कशामुळे करताय तुम्ही? बॅनर बघितलाय का तुम्ही? मी काय बोललो ते बघितलं का तुम्ही? मला काय वाटतंय? आणि हे पहा, लय लय तुम्ही शेतकरी शेतकरी करू नका. का माहिती का, आम्ही स्वतः शेतकरी पुत्र आहेत, आम्हाला माहिती आहे शेतकऱ्यांची परिस्थिती काय. रोज इंस्टाग्राम आणि फेसबुक बघणाऱ्यांनी शेतकऱ्यांविषयी कमेंट करू नयेत, कारण शेतकऱ्यांची व्यथा, शेतकऱ्यांची समस्या हे आम्हाला माहिती आहे, कारण आम्ही शेतकरी पुत्र आहेत. आम्ही शूटिंग करीत असलो, आम्ही फिरत असलो तरी इतर वेळी आम्ही शेतीत असतो. त्यामुळे शेतकऱ्याच्या नावाने बडाय मारणाऱ्यांनो तुम्ही जरा सांभाळून बडाय मारायचे बरं का, हे ध्यानात ठेवा. कारण शेतकरी पुत्रांशी गाठे तुम्ही आम्हाला शिकवायचं नाही. आम्ही शेती करायची कशी, आम्ही शेतीविषयी बोलायचं काय आणि आम्ही आमच्या शेतकऱ्या बापाविषयी बोलायचं काय, ते तुम्ही शिकवायचं नाही, हे आम्ही बोलणार, ध्यानात ठेवा. कारण आम्ही पिकवतो, आम्ही घाम घालतो, आम्ही कष्ट करतो, तर आमच्यात बोलायची बी ताकद आहे. त्यामुळं ज्याला वावर नाही त्यांनी फेसबुकवर, इन्स्टावरती येऊन, युट्यूबवरती येऊन रुबाब दाखवायचा नाही. कारण आधी व्हिडिओ पाहायचं, नंतर बोलायचं. कारण जेव्हा जेव्हा मी बोललोय तेव्हा माझा शेतकऱ्यांना, बच्चू भाऊंना कायम पाठीचा आहे. हे कळलं का? जे बच्चू भाऊंचं खोटं समर्थन करतात ना, खोटं म्हणजे काय, बच्चू भाऊंच्या विरोधात तू बोललास का? तू बघितलं का मी बच्चू भाऊंना काय बोललो?
बघितलंय का? ऐकलंय का तू? कशाला रे शहाणपणा करतो? अजिबात ती फालतूगिरी खपून घेणार नाहीत, ध्यानात ठेवा. समजता काय तुम्ही स्वतःला? तसं चालणार नाही, ध्यानात ठेवा. शेतकरी पुत्र वावर आहे तर पावर आहे. आम्ही शेतीत घाम घालतो, आम्हाला शेतकऱ्यांची कीव आहे, शेतकऱ्यांची काळजी आहे. आम्ही शेतकरी पुत्र आहोत. बच्चू भाऊंचा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी पहा आणि नंतर बोला. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, पटलं तर शेअर करा आणि फॉलो करा. कारण हा खास व्हिडिओ आणि बच्चू भाऊंच्या खोट्या समर्थकांना आज मिरच्या लागल्याशिवाय राहणार नाही. भाऊ, माझा तुमच्याविषयी कुठलाही राग नाही, क्रोध नाही, कार्यकर्त्यांविषयी नाही, पण ज्यांनी डोळ्यावरती पट्टी बांधली त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास. जे काही बी भुकत राहतात ना येऊन, त्यांना सांगायचंय जरा सांभाळून राहा.